जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. प्रभू रामचंद्र हे योगियांचे देव असून ते मला कसे सापडले, त्यामुळे मला कोणता लाभ झाला आणि तो मनुष्य प्राण्याला व्हावा म्हणून समर्थ या अभंगात भगवंताची प्राप्ती झाल्यावर त्या अवस्थेचे वर्णन करीत आहेत. योगियांचा देव मज सापडला, थोर लाभ झाला एकाएकी एकाएकी, एक त्रैलोक्य नायक. देखिला सन्मुख चुहीकडे चुहीकडे, देव नित्य निरंतर, व्यापुनी अंतर समागमे समागम मज रामाचा जोडला. वियोग का केला देशधडी देशधडी, केले विवेके वियोग, रामदासी योग सर्व काळ. या अभंगाचा भावार्थ असा की समर्थ रामदास स्वामी सांगत आहेत की योगेश्वर म्हणजेच श्री प्रभू रामचंद्र एकाएकी माझ्या डोळ्यासमोर प्रगट झाले आणि मोठे आश्चर्य असे की चारीही बाजूनी योग योगेश्वराचे रूप मला निरंतर दिसू लागले. एवढा मोठा लाभ मला झाला आहे त्रैलोक्याचा स्वामी प्रभू रामचंद्र यांच्या रूपाने देव आणि भक्तामधील अंतर कसे व्यापून टाकलेले आहे, त्यामुळे समागमाचे सुख प्राप्त झाले. प्रभू रामचंद्राचा समागम प्राप्त झाल्यामुळे वियोगाचे दुःख आता नाहीसे झालेले आहे. विवेकाने विवेकाचे दुःख संपल्यामुळे प्रभू रामचंद्राचा सहवास कायमचा प्राप्त झालेला आहे असे समर्थ सांगत आहेत. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. आपणास जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करावा. जय श्रीराम.